रायगडवरील शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या तयारीला वेग. 11 टन फुलातून होणार रायगड किल्ल्याची सजावट. 350 पट्टेकरी छत्रपती शिवाजी महाराजांना सलामी देणार. 6 लाखांपेक्षा जास्त शिवभक्त मावळ्यांची असणार उपस्थिती. अखिल भारतीय शिवराज्याभिषेक महोत्सव समिती दुर्गराज रायगड यांच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यंदाही दणक्यात शिवराज्याभिषेक सोहळा साजरा केला जाणार आहे. गुरुवारपासून विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून हा लोकोत्सव माजी खासदार संभाजीराजे छत्रपती, युवराज शहाजीराजे यांच्या प्रमुख उपस्थितीत साजरा केला जाणार आहे. यंदा 11 टन फुलातून रायगड किल्ल्याची सजावट केली जाणार आहे. तसेच पट्टा या शस्त्रास शासनानं राज्यशस्त्राचा दर्जा दिलाय. त्याच पार्श्वभूमीवर होळीच्या माळावर 350 पट्टेकरी खेळाडू छत्रपती शिवाजी महाराजांना सलामी देणार आहेत. गेल्या वर्षी 4.5 लाख शिवभक्त रायगडवर आलेले होते, तर यंदा किमान 6 लाख मावळे गडावर येतील असा अंदाज असल्यानं त्यांच्यासाठी अन्नछत्र, पाण्यासह इतर सुविधा महोत्सव समितीच्या वतीनं करण्यात आली आहे.
यावर्षी साधारणपणे लाखो शिवभक्त, गेल्या वर्षीचा जो आकडा होता 4.5 लाख, तर त्याहूनही अधिक शिवभक्त गडावर येण्याचा आमचा अंदाज आहे. त्या दृष्टीनं आम्ही सर्व तयारी केलेली आहे. समिती अंतर्गत एकूण 40 उपसमित्या आम्ही तयार केलेल्या असून त्या समित्यांद्वारे शिवभक्तांच्या ज्या काही अडीअडचणी असतील त्या सोडवण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. यंदा गडावर आपण पाहतो की कशा पद्धतीचा नुकताच पाऊस झाला आणि आता पावसाची उघडीप असल्यामुळं हा जो शिवभक्तांचा आकडा लक्षात घेता की सगळी जय्यत तयारी स्थानिक प्रशासन व समितीच्या वतीनं करण्यात आलेली आहे आणि अजून बरीच कामं आता गडाच्या परिसरामध्ये, गड पायथ्यावर आणि गडावर अशा दोन्ही ठिकाणी सुरू झालेली आहे. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे की अन्नछत्र असेल, नियंत्रण कक्ष असेल, आरोग्य समिती असेल, गड सजावट असेल किंवा आमचा सर्वात महत्त्वाचा ज्याला आम्ही कार्यक्रम समजतो तो मर्दानी खेळाचा असेल, छबिना मिरवणूक असेल, तर या सर्व गोष्टींची आमच्या समितीने तयारी केलेली आहे. या समितीचे सर्व कार्यकर्ते त्यासाठी दिवसरात्र कष्ट घेत आहेत. यंदाचं वैशिष्ट्य म्हणजे की वारकरी संप्रदायाला जो छत्रपती घराण्याकडून ध्वज प्रदान केला जातो वारकरी म्हणजे आपल्या पंढरपूरच्या वारकरीसाठी, तर तो यंदा आपण जगदीश्वराच्या मंदिरामध्ये तो अर्पण वारकऱ्यांना करतोय. त्याचबरोबर 11 टन फुलं वापरून आपण गडाची सजावट करणार आहोत. होळीच्या माळावर जे धार तलवारीची युद्धकला महाराष्ट्राची हा शिवकालीन युद्धकलेचा उपक्रम होतो, तर त्यामध्ये सध्या 27 आखाड्यांची नोंदणी झालेली आहे आणि आपल्याला माहित आहे की राज्य शस्त्राचा दर्जा पट्टा या शस्त्राला मिळाला आहे, राज्य शासनानं तो गेल्या वर्षी दिलाय. तर या पट्ट्याला अभिवादन म्हणून आपण 350 खेळाडूंची इथं मानवंदना देणार आहोत. तर या खेळाडूंसाठी एक फार महत्त्वाची गोष्ट असणार आहे आणि ही सलामी होळीच्या माळावर शिवछत्रपतींच्या पुतळ्यासमोर दिली जाणार आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.